नमस्कार. सध्या तरी एक चॅनलचं नाव घेत नाही, त्याच्या पुढे चार चार चॅनल आहेत. तर प्राध्यापक ईश्वर मुंडे आहेत. आपण पण रेसमध्ये होतात माजलगाव विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी, परंतु पक्षाचा आदेश मानून आता आपण काम करता. काय भूमिका राहील आपली?
नमस्कार, प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे. आपण म्हणल्याप्रमाणे मुंडे म्हणलं की त्यांच्या भोवती चॅनल फिरत जातात. मी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला होता, परंतु माननीय देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर माझी निष्ठा आहे आणि त्यांच्याच प्रेरणेनं 80% समाजकारण 20% राजकारण मी करतो आणि मला उमेदवारीची अपेक्षा होती, परंतु आता पक्षाच्या उमेदवाराचं नुकसान होऊ नये आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यावा या भूमिकेतून आणि महाविकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे तो जनतेचा हिताचा आहे आणि त्याच्यामुळे जनतेच्या हितासाठी मी या ठिकाणी माननीय मोहनदादा बाजीरावजी जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तथा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजलगाव मतदारसंघ यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
आज तुला फोन लावतो 2 मिनिटं. हा, कामात आहे, लावतो लगेच.
या तुमच्या माध्यमातून मी माझ्या सर्व हितचिंतकांना विनंती करतो की आपण बाजीराव मोहनराव जगताप यांचं निशाणी तुतारीधारी माणूस यांच्या पुढं मतदान करून त्यांना बहुमताने विजय करावा.
मोहन चुकलं दादा.
मुंडे साहेब, माजलगाव मतदारसंघामध्ये जाती जातीचे दुहेरी झाले, ओबीसी समाज फुटला, मराठा समाज फुटला, अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय सांगणार?
हे बघा, भारतीय राज्यघटनेनं टाटा बाटा अंबानी यांना एकच मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि झोपडीतल्या माणसाला पण एक मतदानाचा अधिकार दिलेला आहे. हे जातीपाती धर्माच्या राजकारणामुळे हे मतदान वाटून घेणं किंवा लोकांना त्याच्या आधारावर मतदान करायला लावणं फार चुकीचं आहे. विकासाच्या मुद्द्यावर आणि अजेंडा जो पक्षाचा आहे त्याच्या अजेंड्यावर निवडणुका व्हायला पाहिजेत. म्हणून मी सर्व समाजातील सर्व घटकांना विनंती करतो की जात पात आणि धर्म करून मतदान करून आपलं मतदान वायाला घालवण्यापेक्षा जो आपल्या हिताचा आहे त्याला मतदान करावं आणि महाविकास आघाडी जी आपल्या हिताची आहे, महाराष्ट्राच्या हिताची आहे.
बरं, का बरं मुंडे साहेब तुम्हाला वाटतं की महाविकास आघाडीलाच निवडून द्यावा असं का वाटतं?
महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ते महाराष्ट्राचे नेते आहेत.
बरं.
शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील आणि काँग्रेसचे नेते आहेत. आणि महायुतीचे जे नेते आहेत हे गुजरातचे नेते आहेत. हे देशाचे नाही, फक्त गुजरातचा विकास करण्यासाठी आणि राहायला सायला महाराष्ट्र लुटण्यासाठी त्यांचं राजकारण चालू आहे.
बरं, काय माजलगाव परिस्थिती काय माजलगाव विधानसभा मतदारसंघ?
माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेच्या आशीर्वादानं महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय मोहनदादा बाजीरावजी जगताप साहेब हे निवडून येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
परंतु प्रकाशदादा सोळंकी म्हणतात की मी गेल्या 40 वर्षात म्हणजे 4 टर्म म्हणजे 20 वर्षातून राजकारण करतो मी समाजाचा आणि या माजलगाव मतदारसंघाचा विकास केला आहे.
विकास सगळेजण उघड्या डोळ्यांनी बघतात. दादा एवढ्या दिवसाचे आमदार आहेत, आता सेवानिवृत्तीची वेळ झालेली आहे. सर्व मायबाप जनता त्यांना सेवानिवृत्त करणार हे नक्की.
नाही, निश्चित आहे. म्हणजे साहेब प्राध्यापक आहे तुम्ही, ज्याला आपण निवडून दिलं त्याला तो विकास करावाच लागेल ना. आणि विकासाची प्रक्रिया हे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. तर मला तर माझे पत्रकारचा अनुभव असा आहे, विकास तर म्हणतात त्याने म्हणा की मी मतदारसंघाच्या गरजा भागवल्या.
विकास त्याला म्हणतो ना.
विकास कशाला म्हणायचं की युवकांच्या हाताला काम आणि कामाला दाम मिळाला पाहिजे, लोकांच्या हातामध्ये चलन फिरलं पाहिजे, तर त्याला विकास म्हणायचं. तर ती प्रक्रिया इथं माजलगाव मतदारसंघात झालेली नाही.
फक्त गरजा भागविल्या, पिण्याचं पाणी असेल, दवाखाने असतील,
ते आता तुम्ही पत्रकार मंडळी तुम्हाला जास्त माहिती की खरंच भागवल्या का नाही भागवल्या.
नाही, त्यांना ते विकास म्हणतात, पण आम्ही त्यांना विकास मानत नाही.
बरोबर.
तुम्ही फक्त गरजा भागवू शकता.
बरोबर.
आणि विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे.
बरोबर.
विकास अजून फार कोस दूर आहे.
बरोबर.
काय शेवटचं काय?
माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय मोहनदादा जगताप साहेब आमदार झाल्याच्या नंतर जी विकासाची ब्ल्यू प्रिंट आहे, आम्ही सगळेजण मिळून माजलगाव मतदारसंघाच्या विकासाला हातभार लावू.
बरं, संसद रत्न या ठिकाणी आल्या त्या काय झालं, काय तुमचा कानमंत्र झाला, तुमचा आम्हाला काय ऐकून नाही आलं, नेमकं काय होतं ते?
नाही, त्यांनी माझ्या पक्षाच्या वतीनं आभार मानले की तुम्ही एक चांगलं प्राध्यापक म्हणून काम करता, तुमचं सामाजिक संघटन आहे, तुमच्याकडे मतदान आहे, मतदार आहेत, तर तुम्ही पक्षाला पाठिंबा दिला त्याबद्दल आभार मानले.
या ठिकाणी प्राध्यापक ईश्वर मुंडे होते, परंतु ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उत्सुक होते, परंतु पक्षाच्या आदेश मानून या ठिकाणी मोहन जगताप यांना या ठिकाणी पाठिंबा दिला. सर्व चॅनलचा आभार मानतो. NDM Maharashtra news, Majalgaon.